नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता काहीच दिवसावर दिवाळी आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की आपण भरपूर असे दिवे लावत असतो. त्यामध्ये आपण असे मातीचे दिवे आणतो, तेलावर चालणारे हे दिवे आपण नेहमीच वापरत असतो. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाण्यावर चालणारे दिवे या ठिकाणी वाप तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला तेलाचा एक थेंबही वापरण्याची गरज नाही. आणि विशेष म्हणजे हे दिवे बनवण्यासाठी आपल्याला खर्च देखील नाही आहे, फक्त स्केच पेनचा वापर करून आज आपण या ठिकाणी पाण्यावर चालणारे जे दिवे आहे ते या ठिकाणी वाप तयार करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. यासाठी जास्त मेहनतही लागणार नाही आणि खर्चही खूप जास्त कमी आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. कारण दिवाळी म्हटली की भरपूर पैशांची खर्चसुद्धा होत असतो, कारण भरपूर वस्तू आपल्याला घ्यावे लागतात. त्यासोबतच जर तुमची तेलाची ही एवढी जर बचत झाली तर नक्कीच तुमचे पैसेसुद्धा सेव्हिंग राहतील. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे प्लॅस्टिक बॉटल, जी की सर्वांच्याच घरामध्ये असते. तर बघा, प्लॅस्टिक बॉटलला मी व्यवस्थित अशा पद्धतीने कात्रीच्या मदतीने कट करून घेत आहे. आता या ठिकाणी आपल्याला याच बॉटलचे अगदी गोलाकार जे आहे भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता वरचा जो भाग आहे बघा प्लेन असल्यामुळे मी या ठिकाणी तोच भाग व्यवस्थित कट करत आहे. आता खालचा जो भाग होता बॉटलचा त्याला डिझाईन होती, त्यामुळे व्यवस्थित प्लेन नव्हतं, म्हणून मी या ठिकाणी वरच्या साईडची जी बाजू आहे बघा त्याचे व्यवस्थित अशा प्रकारे गोल जे आहे ते तयार करून घेत आहे. अगदी पाच सहा तुम्हाला जितके दिवे जे आहे बनवायचे आहे तेवढे जे गोल आहे आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे आणि कुणीही याला बनवू शकेल एवढं काही सोपं आहे. तर बघा, आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कापूस आणि का कापसाच्या ज्या वाती आहे त्या अशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे जी वात आपण बनवतोय ना ती अशी थोडी जाडसर बनवायची आहे, जेणेकरून जास्त वेळ ती ला लागलेली राहते. कारण आपण जितकी पातळ जी आहे छोटीशी वात जर तयार केली तर ती लवकर जो दिवा आहे तो विझतो, जास्त वेळ चालत नाही. त्यामुळे इथे जेवढी होईल तेवढी अशी जाडसर वात आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर आता जे आपण त्या हे केलं होतं, गोल बॉटलचा आकाराचे तुकडे कट केले होते, त्याला एक छिद्र तयार करून घ्यायचं आहे सेंटरमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला ह्या ज्या वाती आहे त्या अशा पद्धतीने अडकवायच्या आहे. खूप सोपं आहे, तुम्ही इझिली याला बनवू शकतात. अजून दिवाळी यायला दहा बारा दिवस बाकी आहे. जर तुम्ही आत्ताच जर कामाला लागला तर दिवाळी येईपर्यंत तुम्ही भरपूर असे जे दिवे आहे ते या पद्धतीने तयार करून ठेवू शकतात. आणि या ठिकाणी आपल्याला तेलाचा एक थेंबही वापरायचा नाही आहे. तर बघा, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते.
आता बघा ज्या वाती आपण यामध्ये टाकल्या त्याचा एक्स्ट्राचा जो खालचा जो भाग आहे बघा जरा मोठा होता म्हणून मी कात्रीच्या मदतीने कट करून घेतला. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आपल्याला मेणबत्ती टाकायची आहे. अगदी दोन रुपयाला एक रुपयाला मेणबत्ती मिळते आणि मेणबत्ती त्यामुळे वाटीमध्ये टाकल्यानंतर तुम्ही एक तर ही वाटी गरम पाण्यामध्ये ठेवू शकतात किंवा गॅसवरती अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे मेणबत्तीला. आणि ज्या वाती आपण तयार केल्या होत्या बघा त्याचा जो समोरील भाग आहे तो अशा पद्धतीने त्या मेणबत्तीच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे. अगदी पाणी जे आहे मेणबत्तीचं तुम्ही कमी जास्त तुम्हाला जितक्या वाती आहे तितक्या तुम्ही या ठिकाणी मेणबत्तीचं पाणी जे आहे ते तयार करून घेऊ शकतात. मी मेणबत्तीचा अगदी थोडासाच तुकडा घेतला होता, तुम्ही बघितलंच, आणि तेवढ्या याच्यामध्ये माझ्या इतक्या वाती ज्या आहे तयार करून झाल्या पण आणि भरपूर पाणीसुद्धा अजून शिल्लक आहे, म्हणजे अजूनसुद्धा वाती या पाण्यापासून मी तयार केल्या असत्या, परंतु मला एवढ्याच तयार करून दाखवायच्या आहे म्हणून मी थोडासा कमीच घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने ज्या वाती आहे त्या अशा मेणबत्तीच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा आता व्यवस्थित ह्या ज्या वाती आहे त्या अशा कडकपणा त्या वातींमध्ये आलेला आहे. त्यानंतर आपल्याला अजून पुढची एक गोष्ट काय करायची आहे ती म्हणजे बघा या ठिकाणी आपल्याला लागणार आहे प्लास्टिकचे जे यूज अँड थ्रोवाले ग्लास असतात ट्रान्सपरंटवाले, ते मी या ठिकाणी घेतलेले आहे. तुमच्याकडे असे ग्लास नसेल, काचेचे असेल तर तुम्ही काचेचे देखील ग्लास वापरू शकतात किंवा वाट्या ज्या असेल काचेच्या वाट्या असतात बघा छोट्या साईजच्या, त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरल्या तरीही सुंदरच दिसतात. तर मी या ठिकाणी प्लास्टिकचे ग्लास जे आहे ते वापरत आहे. त्यानंतर आपल्याला या ग्लासमध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाणी कुठलंही घेऊ शकता, तुमच्याकडे चांगलंवालं खराबवालं म्हणजे जे नॉर्मल पाणी असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा सर्व ग्लासमध्ये मी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. आता पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर बघा या ठिकाणी मी स्केच पेन घेतलेला आहे. आता खराब झालेले आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात किंवा मोठी मुलं असतात आणि असे स्केच पेन आपण घरामध्ये आणत असतो तर ते काही दिवसानंतर खराब होतात, म्हणजे चालत नाही. तर त्यात त्या स्कॅच पेनचा आज आपण दिवाळीमध्ये फायदा करून घेणार आहोत. तर बघा स्कॅच पेनचा पाठीमागचा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने खोलून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बघा अशा प्रकारची एक छोटीशी रिफिल दिलेली असते, ती काढायची आहे आणि या पाण्यामध्ये बुडवायची आहे. म्हणजे अगदी थोडा वेळ पाण्यामध्ये तशीच ठेवून द्यायची आहे. आता तुम्हाला जो कलर पाहिजे, म्हणजे ज्या कलरचं तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे तो स्कॅच पेन तुम्ही या पाण्यामध्ये मिक्स करू शकतात किंवा स्कॅच पेन नसेल तुमच्याकडे लिक्विड कलर असतील वेगवेगळ्या रंगाचे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरले तरीही चालेल. परंतु आता स्कॅच पेन होते माझ्याकडे, म्हणजे कसं जुने झालेले स्केच पेन तसंही चालत नाही आणि त्याचा असा छान वापरसुद्धा आपण करू शकतो. तर बघा ज्या पण कलरचा तुम्हाला कलर तयार करायचा आहे त्या कलरचा स्केच पेन घ्यायचा आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने स्केच पेनचं जे पाणी आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचे, आता मी सुरुवातीला गुलाबी रंग घेतला, त्यानंतर मी या ठिकाणी जो आपला आकाशी कलर आहे तो सुद्धा या ठिकाणी घेत आहे. म्हणजे असे वेगवेगळे जर रंग तुम्ही घेतले कलरफुल तर हे दिवे खूप छान दिसतात, अट्रॅक्टिव्हसुद्धा दिसतात. आणि आपल्या आपल्याला कसं दिवाळीमध्ये वेगवेगळ्या रंगाचं किंवा जेवढं युनिक दिसेल ना तेवढं आपण ते बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यासाठीच बघा मी एवढे सगळे कलर जे आहे ते स्केच पेनपासूनच बनवून घेतलेले आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तसंही जुने स्केच पेन घरामध्ये कुणाच्याही असतात आणि नसेलही तरी दहा रुपयापर्यंत एक बॉक्स जो आहे स्केच पेनचा मिळून जातो. एवढा काही जास्त महागही नसतो. किंवा तुमच्याकडे जर कलर असेल ऑदरवाले जे लिक्विड कलर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता बघा ज्या वाती आपण तयार केल्या होत्या म्हणजे जे मेणबत्तीच्या पाण्यात बुडवलेल्या ज्या वाती होत्या त्या आपल्याला व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने या पाण्यावरती ठेवायच्या आहे. आणि जी प्लॅस्टिकची बॉटल आपण यूज केली ना त्यामुळे ह्या वाती अगदी आरामात वरच्या साईडला तरंगून राहतात, पाण्यामध्ये अजिबात बुडत नाही. आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात इतके सुंदर हे दिवे दिसत आहे. जेवढी वात तुम्ही जाड बनवशाल ना तेवढे हे दिवे जास्त वेळ लागले राहत लागलेले राहतात. आणि बघा दिवाळीच्या दिवशी जर तुम्ही अशा प्रकारचे जर दिवे लावले, जर तुम्ही काचेच्या वाटीमध्ये छोट्या छोट्या वाट्यांमध्ये जरी हे लावले तरी खूप अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण येणाऱ्या दिवाळीमध्ये आपण अशा प्रकारचे जर दिवे लावले तर पैशांची बचतसुद्धा होणार आहे, सोबतच तेलाचीही खूप जास्त बचत होणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.